नमस्कार, kavita's kitchenमध्ये आज मी बनवणार आहेत महाराष्ट्राचा फेमस झणझणीत असा वडापाव आणि सुकी चटणी. तर इथं मी पाच ते सहा बटाटे अर्धे अर्धे चिरून घेतल्यात, एका कुकरमध्ये टाकून घ्यायच्यात आणि त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी आणि एक चमचा मीठ टाकून साधारणतः दोन शिट्ट्या करायच्यात. तर कुकर होईपर्यंत आपण बटाट्याला लागणारं वाटण आहे किंवा मसाला आहे तो करून घेणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त, कढीपत्ता, जिरं आणि आलं हे सगळं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर बघा एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे, यात पाणी न घालता आपल्याला हे वाटायचं आहे. तर दुसऱ्या भांड्यामध्ये मोठे तीन चमचे बेसन मी घेतलेलं आहे. वड्यासाठी जसं तुम्ही बटाटे वापरणार त्या प्रमाणात बेसन घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कडकडीत गरम केलेलं तेल याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यामध्ये सोडा वगैरे अजिबात मी घाल घातलेला नाही आहे. तर हे जे तेल आहे ते चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी किंचित हळद टाकायचे आणि लागेल असं थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक चांगलं एक चमच्याच्या याच्या मदतीनं म मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच दहा मिनटं तरी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर बघा जसं लागेल तसं पाणी मी तर घातलेलं आहे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं हे पीठ करायचं नाही आहे. तर दुसरीकडे आपले बटाटे थंड झाले, तर बटाटे थंड झाल्यानंतर त्याची सालं काढून घ्या घेऊन आपल्याला बटाट्याची भाजी करायची. तर कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडासा हिंग पण त्याच्यामध्ये घालायचा आहे. तर ही भाजी करत असताना ही मिरची जे वाटण आहे हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं कसं होतं, आलं मिरची याचा कच्चेपणा जातो आणि कसं ब जास्त पण तेल घालायचं नाही, बटाट्या भाजीमध्ये कमीच तेल चांगलं वाटतं. तर मसाला चांगला परतून झाला की याच्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा हळद टाकायचे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायचे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये बटाटे आहे ते हातानेच कुस्करून टाकायचे आपल्याला. ही भाजी चांगली परतून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर आपण याचे वडे करणार आहोत. तर वडापावला बटाटा शिजवत असताना जास्त एखादी शिट्टी जास्त झाली तर आपला बटाटा जास्त शिजतो. अशा वेळी काय करायचं, भाजी परतून झाली की ती भाजी एका डब्यात भरून फ्रीजला ठेवायची. भाजी चांगली थंड झाली की त्याचे वडे पण छान येतात, असे पातळ किंवा असे सैल वडे होत नाहीत आणि मग ते तळायला सोपं जातं. तर बटाटे टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजी चांगली परतून घ्यायची. तर भाजी परतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी खूप सारी कोथिंबीर याच्यात टाकून घ्यायची. तर एका गॅसवर वडे तळण्यासाठी तेल आपण गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि बटाटा बघा पूर्ण थंड झाला आहे. गरम असताना बटाटा वडा करायचा नाही आहे. बटाटा पूर्ण थंड झाल्यानंतर असे जसं तुम्हाला आकार हवा आहे तसा तुम्ही वडा करू शकता, अशा चपटा आकारामध्ये.
तर साधारणतः अर्धा किलो बटाट्यामध्ये आपल्याला दहा ते बारा असे मीडियम साईजचे वडे तयार केलेत. तर आता हे वडे आपण तळून घेऊयात. तर तेल गरम झाल्यानंतर आपण वडे सोडून घेणार आहे. हाताने तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा वडे सोडून घेऊ शकता. तर वडा तेलात टाकल्यानंतर लगेच उलटायची गडबड करायची नाही, नाहीतर वडा तेलात फुटतो आणि सगळं तेल मग वड्यामध्ये जातं. तो खालून तो थोडा प शिजवून द्यायचा आणि त्याच्यानंतर तो उलटायचा आहे. तर वडे आपले तळून झाले छान. जास्त पण काळपट किंवा जास्त डार्क कलर करायचा नाही, त्याच्यामुळे वडे कडवट लागतात. तर हे वडे तळून छानपैकी तयार झाले तर आपण आता एक ताटात काढून घेऊ. तर वडे सोडताना जे काही एक्स्ट्राचं पीठ पडतं ते आपण काढून घेणार आहे, नाहीतर ते तेलामध्ये करपत करपत जातं. तर वडापावसोबत खाण्यासाठी आपण एक लाल सुकी चटणी बनवणार आहे. त्यासाठी उरलेलं हे जे बेसन पीठ आहे ते तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. चांगलं खु खुसखुशीत असं हे तळून घ्यायचं आहे. नंतर मुठभर शेंगदाणे भाजलेले असतील तर घाला. मी याच तेलामध्ये थोडेसे तळून घेतलेत. ते सगळे मिळून एका मिक्सरच्या भांड्यात काढायचे आहेत. तर वडापाव म्हणजे मिरची हवीच. तर मी थोड्याशा चार ते पाच मिरच्या तेलामध्ये तळून घेणार आहे. मिरच्या तळून झाल्यानंतर त्या ताटात काढायच्या आणि त्याच्यावरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे मिरचीचा तिखटपणा जरा कमी होतो. नंतर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे आणि जी तळलेली पापडी आहे ती काढून त्याच्यामध्ये मिरची पावडर, मीठ आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि अगदी ओबडधोबड असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशी आपली ही वडापावसोबत खाण्याची सुकी चटणी तयार झालेली आहे. तर चला महाराष्ट्राचा फेमस असा वडापाव गरमागरम सर्व करूया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.